मुंबईतील कोस्टल रोडचा दुसरा टप्पा आजपासून आता सर्वसामान्य मुंबईकरांसाठी सुरू झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल या बोगद्याचं लोकार्पण केलं. आजपासून हा बोगदा आता सुरू झालाय, त्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वरळी हे अंतर केवळ 9 मिनिटांमध्ये गाठता येणार आहे. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईतला बहुप्रतीक्षित असा कोस्टल रोडचा दुसरा टप्पा वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलेला आहे. मी आता याच ठिकाणी ज्या ठिकाणावरून वाहनं जे आहेत ते या कोस्टल रोडनी दक्षिण बाजूस असणाऱ्या कोस्टल रोडनी जायला सुरुवात झालेली आहे आणि हा कोस्टल रोड काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करून वाहतुकीसाठी आज सकाळी खुला करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. 6.25 किलोमीटरचा हा दुसरा टप्पा आहे आणि यामुळे जो 40 मिनिटाचा वेळ उत्तर मुंबईकडे जाण्यासाठी लागत असतो तो संपलेला आहे आणि आता फक्त 9 ते 10 मिनिटामध्ये मुंबईतून उपनगराकडे जाणारी जी वाहतूक असते ती पोहोचणार आहे. एकंदरीतच हा टप्पा जो आहे तो सुरू करण्यात आल्याचं पाहायला मिळतं आहे आणि वाहनांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणावरून जात असल्यामुळे मुंबईतली जी गर्दी असते वाहनांची तीसुद्धा या ठिकाणावर कमी होणार आहे. मुंबईतली वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी हा कोस्टल रोड सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट ओमप्रकाश मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.